नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर शहराच्या पूर्व प्रवेशद्वारावर असणाऱ्या तावडे हॉटेल चौकामध्ये आज पहाटे पाचच्या दरम्यान थंडी असल्याने शेकोटी करून शेकत असणाऱ्या चौघांना भरधाव इनोव्हा कारने चिरडल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक गंभीर जखमी झाला. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तिघांची ओळख पटलेली आहे. यामध्ये गांधीनगरमध्ये राहणारे पासष्ट वर्षीय दिलीप अण्णाप्पा पवार, सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील घरंकी इथल्या चाळीस वर्षीय सुधीर कमलाकर कांबळे आणि मध्य प्रदेशमधील सत्तावीस वर्षीय विनय सिंह राजकरण सिंह गोंड यांचा मृत्यू झाला. तर कागलमधील धनगर गल्लीत राहणारा पंचेचाळीस वर्षीय नवला नारायण शेळके हा गंभीर जखमी झाला. या प्रकरणी इनोव्हा कार क्रमांक एम एच शून्य चार ई टी एकोणनव्वद एकोणऐंशी याचा चालक सध्या कोल्हापुरातील रमणमळ्यात राहणारा आणि मूळचा जळगाव जिल्ह्यातील निमगाव सावरखेडचा एकोणतीस वर्षीय मुकेश अरुण अहिरे याला कारसह ताब्यात घेतले असून तो मद्यधुंद अवस्थेत होता. शाहूपुरी पोलिसांनी इनोव्हा कार ही जप्त केली आहे.